अरे भीम जन्माचा, अरे भीम जन्माचा भीम महोत्सव जगामध्ये जल्लोष, जगामध्ये जल्लोष, जगामध्ये जल्लोष. कारण का बघा, अरे इंग्लंडला बाबासाहेब, थायलंडला बाबासाहेब, अमेरिकेला बाबासाहेब, फ्रान्सला बाबासाहेब, चीनला बाबासाहेब, अरे पाकिस्तानात जयंती साजरी होते माझ्या भीमाची. अख्ख्या विश्वात बाबासाहेब, अख्ख्या विश्वात वंदनीय विश्व म्हणून अरे भीम जन्माचा भीम महोत्सव, अरे भीम जन्माचा भीम महोत्सव जगामध्ये जल्लोष, भीम जन्माने पावन झाला खरा हा भारत देश, भारत देश, खरा भारत देश. कारण का ज्याला भारत म्हणतात ते बाबासाहेबांमुळे म्हणतात. कारण का या भारतात जर शान कोणामुळे वाढली असेल तर ती बाबासाहेबांमुळे वाढली. बाबासाहेब काय म्हणाले होते तेव्हा सुद्धा, my first Indian, my last Indian, हे बाबासाहेबांचे बोल आहेत. म्हणजे काय म्हणतायत बाबासाहेब, मी प्रथमही भारतीय आहे आणि अंततःही भारतीय आहे. म्हणून भीमजन्माने पावन झाला खरा हा भारत देश, खरा भारत देश, खरा भारत देश. मग विजय निहाल स्वराला, माझे गुरुजी आदरणीय विजयजी काशीद यांनी हे नवीनच गीत लिहिलेलं आहे. त्यांची बरीच गाणी मार्केटमध्ये वाजतात, पण त्यांनी माझं सुद्धा निहाल नाव टाकलेलं आहे या गीतात, कारण त्यांचा खूप जीव आहे मला. म्हणून काय टाकलंय, मग विजय निहाल स्वराला, निहाल स्वराला, विजय निहाल स्वराला, अरे विजय निहाल स्वराला, आली गोडी आला पाची, आली गोडी आला पाची. मग तुम्ही एकदा पण म्हणत नाही राव, लय सायलेंट आहे. बोला ना, बोला जरा, वाटू द्या जरा जयंतीचा माहोल आहे. काय अरे आली रे दादा, रे आली रे दादा जयंती भीमाची,
आले रे दादा, आले रे दादा जयंती भीमाची, आले रे दादा, आले रे दादा जयंती भीमाची, आले रे दादा, आले रे दादा जयंती भीमाची, आले रे दादा.
धड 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 धडाडली.
धड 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 धडाडली, धड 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 धडाडली.
असं का म्हणायचंय धडधड धडधड धडाडली धडाडली असं का म्हणायचंय? कारण कोणालाही विचारा, नेहरूजींच्या जयंतीची तारीख विचारा, महात्मा गांधीच्या जयंतीची तारीख विचारा, कोणी सांगू शकणार नाही की कोणाची जयंती कधी आली आणि कधी गेली. पण आई शपथ खोटं सांगत नाही, बाबासाहेबांची जयंती तब्बल 2 महिने अख्ख्या देशात साजरी होती, तब्बल 2 महिने. आणि बाकीच्या जयंत्या सरकारी दप्तरात बंद साजऱ्या होतात, कधी आले आणि कधी गेले ते पण कळत नाही. म्हणून म्हणायचं काय, अरे धड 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 धडाडली,
धड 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 धडाडली, धड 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 धडाडली,
अरे कडकड कडकड कडाडली,
धड धड धडाडली, धड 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 धडाडली,
अरे कडकड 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 कडकड
कड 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 कडाडली, कड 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 कड
अरे कडकड कडकड कडाडली.
कड कडाडली.
सलामी तोफांची, सलामी तोफांची. अरे आली रे दादा रे आली रे दादा जयंती बापाची.
आले रे दादा, आले रे दादा जयंती बापाची. आले रे दादा, आले रे दादा जयंती भीमाची. आले रे दादा, आले रे दादा जयंती भीमाची. आले रे दादा, आले रे दादा जयंती भीमाची. आले रे दादा जयंती भीमाची.